नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. राज्यामध्ये आज मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने काही परिसरांना दिले, तर कोणकोणत्या परिसरात पावसाचा इशारा हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, आज राज्यातील आपण पाहू शकतो की कोकणातील परिसर संपूर्ण परिसर जो आहे तो संपूर्ण परिसरामध्ये आज मुसळधार पावसाचा इशारा त्या ठिकाणी कोकणामध्ये आज हवामान खात्याने दिला आहे. अतिवृष्टी पावसाचा इशारा आहे. त्यामध्ये पणजी, सावंतवाडी तसेच राजापूर, रत्नागिरी असेल, तसेच चिपळूण असेल, गोरेगाव असेल, त्याचबरोबर खोपोली, मुंबई, कल्याण डोंबिवली, पाला, पालघर, वाडा, इगतपुरी, नाशिक, सिल्वासा, डहाणू या परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये मुसळधार अतिवृष्टी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्याचबरोबर नाशिक परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये जोरदार अतिवृष्टी पावसाचा इशारा आहे. त्याचबरोबर इकडे मालेगाव, धुळे, पाचोरा, जळगाव, बुऱ्हाणपूर, शिरपूर, नंदुरबार, नवापूर, व्यारा, धडगाव, खारगोणे म्हणजे हा वरचा जो परिसर असेल तर या वरच्या संपूर्ण परिसरामध्ये महाराष्ट्रातील आज जोरदार अतिवृष्टी पावसाचा इशारा या ठिकाणी हवामान खात्याने दिलेला आहे. एकंदरीत या ठिकाणी परिस्थिती जर आपण पाहू शकतोय, तिकडून अरबी समुद्रामधून चक्रीवादळ तीव्र होत असल्यामुळे या परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये रेड अलर्ट या ठिकाणी हवामान खात्याने जारी केला. दिवसभरामध्ये या ठिकाणी अतिवृष्टी पाऊस होण्याचा इशारा जो आहे तो हवामान खात्याकडून एकंदरीतच या परिसरांना आज देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, यापुढील अंदाज जाणून घेण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.